नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण का करायचं आणि सत्यनारायण केल्यामुळे आपल्याला काय फळ मिळतं याविषयी मी बोलणार आहे. बघा, आपल्याला विजय पाहिजे असते है ना, आपल्या घरामध्ये आपल्याला विजय पाहिजे, आपल्या घरामध्ये लक्ष्मी आणि विष्णूचं चांगलं मत असावं, म्हणजे चांगलं मत म्हणजे विचार जुडावे, मनासारखं घरामध्ये असलं पाहिजे. विष्णूची बरकत झाली तर घरामध्ये लक्ष्मी पण खुश राहतात ना, नाही तर आपल्या मिस्टरांची बरकत नाही आहे, मनासारखी सॅलरी मिळत नाही आहे, बिझनेस चालत नाही आहे, तर घरातले लक्ष्मीला पण चिडचिड होतं ना, कारण हे मिळत नाही ते मिळत नाही, वादविवाद होतात. खूप वेळा असं म्हणा की परिवारामध्ये एकाचं मत वेगळं दुसऱ्याचं वेगळं, मग अशा वेळेस आपण काय उपाय करायला पाहिजे? आपल्याला करायचं तर आहे, मनापासून करायचं आहे, पण असं म्हणतात ना की विजय नाही मिळत आहे, करून सर्व विजय मिळत नाही आहे, कुठेतरी नवरा बायकोमध्ये अनबन आहे, वाद होतात, विवाद होतात, एकमेकांबद्दल तिरस्कार येतो, काहीच चांगलं होत नाही संसारामध्ये. जर आपला संसार तुटण्यावर आला असेल या असं वाटते की आपल्या घरामध्ये आपल्याला जसं प्रेम पाहिजे आपल्या नवऱ्याचं या बायकोचं तसं मिळत नाही, तर आपल्या घरी दर पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा करा. हा फोटो आहे सत्यनारायण भगवानाचा. सत्य म्हणजे खरं आणि नारायण म्हणजे भगवान, है ना. आपण पौर्णिमेच्या दिवशी काय करताय? सत्यनारायण. जसं नवीन लग्न झाल्यानंतर मुलगा आणि मुलगी लग्न झाल्यानंतर नवरदेव आणि नवरी यांच्या हाताने घरामध्ये सत्यनारायणची पूजा करून घेतात. आता ते कशासाठी असतं? कारण यांचा संसार खूप चांगला चालला पाहिजे. जसं लक्ष्मी आणि विष्णूचा जोडा आहे ना, तसंच आपल्या हिंदूमध्ये कोणताही विवाह झाला तर त्यांना सत्यनारायणची पूजा करायला सांगतात. विष्णू आणि लक्ष्मीचा जोडा म्हणतात त्यांना, है ना. मग शेवटी तर ते आपले विचार आहे की आपण कोणत्या विचाराने हिलिंग पॉवरने पूजा करत आहे. हां, मग सत्यत्व मिळावं म्हणून सत्यनारायणची पूजा करतात. तुमच्या घरात विजय मिळत नाही, कामं होत नाही, पेंडिंग पडली आहे, नवरा बायकोंमध्ये अनबन आहे, अशा वेळेस दर पौर्णिमेला ब्राह्मणाच्या हाताने तुम्ही सत्यनारायण करून घ्या. हा उपाय तुम्ही 5 पौर्णिमा करू शकता, 11 पौर्णिमा जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दर पौर्णिमेला ब्राह्मणाच्या हाताने करा. जेव्हा ब्राह्मणचा पाय आपल्या घराला लागतो तर आपलं घर शुद्ध होतं. म्हणून म्हणतात ना की तुम्ही घराची शांती करत आहे तर ब्राह्मणाच्या हाताने करा, कारण ब्राह्मणांना ते वरदान दिलं आहे. कारण ते जेव्हा येतात तुमच्या घराला शुद्धीकरण करतात, मंत्र उच्चार सत्यनारायणनी, तर घर शुद्ध होतं, घरामधली कसलीही बाधा असो ती बाहेर निघते. हा उपाय सर्वांनी करा. तुम्ही 5 पौर्णिमा या कितीकही करा, खूप चांगले रिझल्ट येतील. आणि बघा, त्याच दिवशी थोडं अन्नदान सुद्धा करा, म्हणजे जेणेकरून आपल्या घरातल्या इडापिडा पण दूर जातील. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जय लक्ष्मी माता.